सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
अ, नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण साठेनगर येथे आहोत. सासवड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसचं रणधुमाळी सासवडमध्ये चालू असताना प्रभाग क्रमांक तीनमध्ये अ, सूरज माने तसेच अ, अ, आपल्या दुसऱ्या उमेदवार अ, नंदा राहुल बोंडे या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाच्या वतीने अधिकृत उमेदवार म्हणून अ, आज अ, त्यांची अ, उमेदवारी जाहीर झाल्यापासून त्यांचा प्रचारामध्ये मोठी आघाडी घेतलेली आहे. आपल्याबरोबर अ, या प्रभागाच्या नंदा राहुल बोंडे उमेदवार आहेत. अ, काय वाटतं तुम्हाला, तुम्ही आज उमेदवारी भरली आहे, अ, अ, उमेदवारी तुमची डिक्लेअर झाल्यापासून तुम्ही तुमच्या प्रभागासाठी काय करणार आहात?
जो काही दलित वस्तीसाठी अ, निधी येतो त्या निधीचा चांगल्या पद्धतीने वापर करून आम्ही लोकांपर्यंत सुखसोयी पोचू.
अ, या ठिकाणी या प्रभागामध्ये छोटे छोटे रोड आहेत, अ, ड्रेनेज लाईन आहे, पिण्याचं पाणी आहे किंवा बाकीच्या ज्या काही सार्वजनिक सुविधा आहेत त्याच्यामध्ये थोडासा अभाव आहे. तुम्ही निवडून आल्यानंतर काय करणार आहात?
मान्य विजयबापू शिवतारे यांच्या मार्फत प्रथम अण्णाभाऊ साठे वस्तीतले जी जी पेंडिंग कामं आहेत ती सगळी पहिल्यांदा पूर्ण करणार. राहिला एक विषय, जर इतका समाज असताना अजून अण्णाभाऊ साठेंचं स्मारक झालेलं नाही इथं, पहिला ते एक स्मारक एक बापूंमार्फत आपण इथं करणार म्हणजे करणार. आणि दुसरा विषय राहिला, ती ज्यांची रिझर्वेशन जागा आहे ती अजून त्यांच्या ताब्यातच नाही आहे. तिथं गण म्हणजे मंडळ नाही त्यांना अजून काही नाही, असं अनलिगलीच अजून मंडळ ते उभं करतात. ते एक मोठं मंडळ एक समाजाच्या नावाने तिथं करणार आम्ही.
बर, अ, अजून ज्या महिलांच्यासाठी स- जे सबलीकरण आहे, ज्या योजना आहेत त्या कुठल्या पद्धतीने तुम्ही महिलांच्यासाठी राबवणार आहात?
मग पहिल्यांदा तर जे आमच्या महिलांचं आरोग्य आम्ही चांगल्या पद्धतीने हे करू आणि ज्या काही महिलांच्या आ समस्या असतील त्याच्यावर आम्ही काम करू.
ओके, अ, तुम्ही काय आवाहन करताल, अ, जी निवडणूक दोन तारखेला आहे, अ, काय आव्हान मतदारांना तुम्ही करताय?
काय नाही, शंभर टक्के सासवडमध्ये परिवर्तन झालं पाहिजे. वर्षानुवर्ष यांची सत्ता आहे तरी सासवड ठराविक एरिया सोडला तर सगळीकडे अजूनही भरपूर का विकास होण्या व्हायचा आहे. अजून कुठं काय झालेलं नाही, काय नाही, काय नाही. वारंवार एक आव्हान त्यांना आहे की ह्यावेळेस शंभर टक्के विजयबापूंना त्यांनी सगळ्या लोकांनी सासवडच्या जनतेने मतात हे का मतदान करायचं शिवसेनेला.
ओके, धन्यवाद दादा. अ, तुमचं नाव काय?
प्रकाश भोंडे.
अ, काय वाटतं तुम्हाला?
मी एक प्रथम सासवडचा नागरिक आहे.
हां हां
काय तर माझी एक आग्रहाची विनंती आहे, जे भावी नगरसेवक आत्ता जे होणार आहे त्यांनी जो काही दलित वस्तीचा निधी येणार आहे तो दलित वस्तीसाठी वापरण्यात यावा.
हां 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 हां
काय आणि जे काही राहिलेले काम आहेत त्यांनी दलित वस्ती इतर काही ठिकाणी गाणे साम्राज्य आहे ते त्यांनी तिथलं उठवून दुसऱ्या ठिकाणी नेण्याची आमदार विजयबापू शिवतारेंना विनंती करावी.
हां
आणि सर्व ते
तुम्हाला ये- या प्रभागाचे उमेदवार सूरज माने आणि अ, नंदा भोंडे यांच्या बाबतीत काय वाटतं?
ते अतिशय चांगले उमेदवार आम्हाला भेटलेले आहेत. तडफदार आणि कार्यकर्ते असे आहेत की ते कट्टर आणि असे सामाजिक कामा काय सामाजिक कार्य कर करणारे कार्यकर्ते आहेत.
अग्रेसर आहे. ओके, धन्यवाद. तुम्हाला काय वाटतं ताई, तुमचं नाव काय?
माझं नाव माधुरी जाधव आहे आणि मी जे या दोघांविषयी सांगणार की खरं तर हे दोघं मेन म्हणजे अगदी सामान्य कुटुंबातले आहेत.
हां,
मी सामान्य कुटुंबातले आणि विशेष म्हणजे सूरज माने यांच्याविषयी सांगायचं म्हटलं तर त्यांनी लहानपणापासून शिवसेना या याच्यामध्येच त्यांनी पहिल्यापासून कामकाज आणि शिवसेनेशी ते एकनिष्ठ राहिलेले आहेत. आणि खरं म्हणायचं म्हटलं तर त्याच्याविषयी सांगायचं या दोघांविषयी सांगायचं म्हटलं तर म्हणतात ना की झेप घेरे आकाशी पाखरा, तर हा खरं तर सोन्याचा पिंजरा नसून लोखंडाचा पिंजरा आहे. तो तोडून त्यांनी काय केलेलं आहे की आकाशी झेप घेण्याचं त्यांनी जे धाडस दाखवले त्या त्यांच्या पंखांमध्ये बळ आणि वैशिष्ट्य म्हणजे त्यांची पाय जमिनीवर रोवून राहण्या राहण्यासाठी बळ आपल्या या प्रत्येक भा उमेदवारांनी, प्रत्येक आपल्या या मतदारांनी भान ठेवून या दोघांना निवडून आणावं एवढीच मी इच्छा व्यक्त करते आणि या दोघांना भावी आयुष्य याच्यासाठी शुभेच्छा देते आणि हे दोघं निवडून येणार हे मी अगदी ठामपणे सांगते.
मतदारांनी. ओके, तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काय वाटतं बोला.
मला वाटतं की सूरज बिट्टू माने हे हां
तडफदार तडफदार नेतृत्व आहे,
तडफदार नेतृत्व आहे, युवा नेतृत्व आहे. सगळ्यांनी त्यांचं अ, अभिनंदन करून त्यांना सपोर्ट केला हा पाहिजे. हां, हो, पुढच्या
तुम्हाला वाटतं का हे नंदा राहुल भोंडे आणि सूरजदादा माने या इलेक्शनमध्ये मोठी लढाई देतील?
हो, देतील, नक्कीच देतील, शंभर टक्के.
ओके, काय वाटतं सासवड नगरपालिकेच्या बाबतीत तुमच्या प्रभागामध्ये जे काही विविध योजना आहेत त्या राबवल्यात का मागच्या सरकारने किंवा मागच्या बॉडीने?
हां. अ, नाही, इतकं म्हणजे नाही राबवलं आहे आणि आत्ता त्यांना एक युवा नेता म्हणून त्यांना एक सपोर्ट देणं किंवा एक संधी देणं खूप महत्त्वाचं आहे आणि नवीन चेहरा दिसला पाहिजे सगळ्यांना. त्यासाठी आम्ही स नवीन कामं होण्याची पण अ, अ, एक सपोर्ट दिला पाहिजे जनतेने. त्यासाठी अ, त्यांना अभिनंदन आणि त्यांचं हां, दिलं पाहिजे.
दिलं पाहिजे. ओके, धन्यवाद.
अ, अशा प्रकारे अ, प्रभाग क्रमांक तीनचे अ, सूरज माने आणि नंदा राहुल बोंडे सार्वत्रिक सासवड नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उभे आहेत. नक्कीच अ, एक तरुण उमेदवार म्हणून आणि कुठल्याही राजकीय वारसा नसलेले हे उमेदवार अ, काय क्रांती करतात हे थोड्याच दिवसात समजेल. आपण पाहता सह्याद्री न्यूज नेटवर्क. आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.